Preview, preview.
ऐतिहासिक आंबेगाव परिसरात हॉटेल समाधानच्या अनेक शाखा आहेत. मुरबाड तालुक्यातील सरळगाव टोकावडे येथे शाखा कार्यरत आहेत. ग्राहकांचं समाधान हाच आमचा आनंद. जुन्नर आंबेगावची शान हॉटेल समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान. हॉटेल समाधानाला आवश्यक भेट द्या, असं स्पष्ट प्रतिपादन आंबेगाव तालुक्याचे सुपुत्र, कळंबगावचे भूमिपुत्र माननीय उमेश शेठ भालेराव व त्यांचे पार्टनर संदेश शेठ तराळ यांनी केलंय. ते ऐतिहासिक कल्याण नगरीतील बिर्ला कॉलेज परिसरातील हॉटेल समाधानच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी सन्माननीय पाहुणे म्हणून सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक माननीय अशोक गावडे साहेब व ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते, ऑल इंडिया मीडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय शांताराम तांगडकर होते. यावेळी जुन्नर आंबेगाव, संगमनेर, अकोले परिसरातील अनेक मान्यवर पाहुणे उपस्थित होते.
शिवनेरीच्या शिवराया दे मुजरा मानाचा, तुझ्या पदी नजराणा वाहू पंचप्राणाचा. त्या किल्ले दुर्गडवरून राजा शिव छत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला, ती कल्याणची पवित्र भूमी आणि त्या कल्याणच्या पवित्र भूमीमध्ये कळंब गावचे सुपुत्र आणि आंबेगाव तालुक्याचे भूमिपुत्र माननीय भालेराव साहेब आणि तराळ साहेब हे या ठिकाणी समाधान नावाचं हॉटेल सुरू करत आहेत. काय सांगाल या हॉटेल?
ग्राहकांचं समाधान हेच आम्ही पाहतोय आजपर्यंत. आज आमची शाखा अ, मुरबाड, त्याच्यानंतर आंबेगाव आणि आज पहिल्याच पहिल्यांदाच कल्याण शाखेचं उद्घाटन आज झालेलं आहे. तर मूळ आमचा हेतू हेच आहे, ग्राहकांचं समाधान हेच आमचं समाधान. त्याच्यासाठी आज आम्ही इथं आज ओपनिंग केलेलं आहे आणि अ, ग्राहकांनी एक वेळा अवश्य इथं भेट द्यावा, आस्वाद घ्यावा आणि आम्हाला रिव्ह्यू द्यावा आणि नक्की तुमच्या जेवणामध्ये काय आहे ते समाधान झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.
आमचे मित्र आणि आमच्या परिवारातील सदस्य समाधान मालक भालेराव साहेब यांनी आज कल्याण येथे नवीन शाखेची ओपनिंग केली आहे. त्यांच्या दुसरी शाखेची ओपनिंग आहे. पहिली शाखा मुरबाडला आहे, दुसरी शाखा टोकावड्याला आणि तिसरी आपल्या कल्याणमध्ये केली आहे. इथं ओपनिंगला असताना आम्ही यांच्या अन्नाचा स्वाद घेतला, असं वाटलं की आपण घरी जेवण करतोय. आणि प्रत्येक वेळेस माझ्या प्रत्येकाला विनंती, जेवढे मित्र कंपनीत आपल्या परिवारातील सगळ्यांना माझी विनंती आहे की एक वेळेस आमचे मित्र उमेश भालेराव यांच्या हॉटेलला भेट देऊन तिथं चवीचा आणि स्वादचा एक वेळेस आनंद घ्या आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत आमच्या समाधानातर्फे तो ओपनिंग आजची आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील वाटचालीस माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे भरपूर भरपूर शुभेच्छा देतो.
आमचे मित्र उमेश भालेराव
यांनी अ, कल्याण येथे एक नवीन अ, समाधान नावाची अ, हॉटेल श्रृंखला जी आहे ती आज तिचं उद्घाटन झालेलं आहे. हॉटेलची चव नेहमीप्रमाणेच जसं अ, समाधान हॉटेल आहे माळशेज अ, कल्याण नगर रस्त्यावरती अप्रतिम चवीचं आणि एक अ, वेगळ्या बांधकाम सृष्टीत अ, दिसणारं हॉटेल आहे. तशीच चव, तीच क्वालिटी आणि तेच स्वच्छता अशा प्रकारचं ह्या हॉटेलला आपल्याला बघायला मिळणार आहे. ग्राहकांना आणि मित्रपरिवारांना मी आवाहन करतो, एक वेळ नक्कीच अवश्य भेट द्या आणि एक नवीन अविस्मरणीय चव चाखण्यास आपल्याला मिळेल. धन्यवाद.
या ठिकाणी राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक आदरणीय आमचे मित्र अशोकराव गावडे हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपणा सर्वांचं, भालेराव असेल, शरद शेठ असतील, या सर्वांचं सातवी शब्दामध्ये अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.